मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. स्क्रीनवरती दिसत आहे आज आपला जो आजचा व्हिडिओचा विषय आहे तो आहे की दोन हजार पंचवीस मध्ये जो मान्सून आहे तो कसा असणार आहे, पाऊस किती आणि कसा आणि कुठे पडणार आहे. बघा, खूप महत्त्वाचा विषय आहे. आपण काही ज्योतिष नाही किंवा आपण पंजाबराव डख नाही. ज्या काही भारतामधील महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या वेधशाळा आहेत त्यांचे वेगवेगळे रिपोर्ट आपण पाहिलेले आहेत, त्यांचा अभ्यास केलेला आहे आणि त्याच्यामधून हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे. अतिशय दोन ते तीन मिनिटांमध्ये माहिती संपवणार आहे. किती पाऊस पडणार आहे, कधी पडणार आहे, किती टक्के पाऊस पडणार आहे, त्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, माझी विनंती आहे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बघा, दोन हजार पंचवीसचा एकंदरीत मान्सून कसा राहील पूर्ण भारतामध्ये. यावर्षी अल निनोचा प्रादुर्भाव सॉरी प्रभाव जो आहे तो खूपच कमी असल्याचा संकेत मिळत आहेत. त्यामुळे जून ते सप्टेंबर दरम्यान देशात सरासरी सदृश मान्सून राहण्याची शक्यता आहे. मागील आकडेवारी पाहता न्यूट्रल परिस्थितीत देशात बहुतांश वेळा सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडलेला त्या ठिकाणी दिसून येतो. सध्याच्या अंदाजानुसार यंदा देशामध्ये शंभर टक्क्याहून अधिक पावसाची नोंद होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाने देखील यावर्षी एकशे पाच टक्के इतका मान्सून त्या ठिकाणी भारतामध्ये सांगितलेला आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा सरासरी इतकं राहील किंवा त्याच्यापेक्षा जास्त राहील, कमी राहणार नाही, शंभर टक्केहून कमी राहणार नाही. एकतर शंभर टक्के पडेल किंवा एकशे पाच टक्के त्या ठिकाणी देखील मान्सून पडेल, जो काही सरासरी मान्सून आपल्या महाराष्ट्रामध्ये पडत असतो. महाराष्ट्राचा जर खास करून विचार केला मित्रांनो तर नकाशावरून असं स्पष्ट दिसत आहे की जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये सरासरीपेक्षा जास्त मान्सून येण्याची शक्यता आहे. पूर्ण महाराष्ट्राचा जर विचार आपण केला तर या ठिकाणी थोडंसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये खूप चांगला मान्सून या ठिकाणी पडणार आहे, सरासरीपेक्षा जास्त पडणार आहे आणि जो काही खानदेश आहे, मराठवाडा आहे, विदर्भ आहे या भागामध्ये थोडासा कमी आहे. पश्चिम महाराष्ट्र म्हणलं तर सांगली, स्वतः सोलापूर, कोल्हापूर, सातारा या भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस त्या ठिकाणी मिळू शकतो. पुणे आहे आणि कोकणमध्ये भागामध्ये आहे. त्याच्यानंतर सध्या उपलब्ध असलेल्या अंदाजानुसार पावसाळ्यातील चारही महिने अनुकूल हवामानाची शक्यता आहे. मात्र पावसाचे वितरण हे सर्वत्र एकसंध न राहता काही भागात जास्त पाऊस तर काही भागामध्ये थोडा कमी पाऊस होण्याची शक्यता आहे. बघा, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. एक समान पाऊस राहणार नाही, कुठं जास्त पडेल कुठं कमी पडेल असं राहील. सरासरी जे आहे ते एकशे पाच टक्के प्रमाण सांगितलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर अत्यंत मोठ्या खंडाचा पाऊस पडेल असे चित्र सध्या तरी दिसत नाही. त्यामुळे हवामान विभागाच्या पुढील अद्ययावत अंदाजानुसार शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी योग्य नियोजन करणे आवश्यक आहे. बघा, आणि आतापर्यंतचा जो रिपोर्ट आहे हवामानाचा त्याच्यामुळं असं दिसतंय की जास्त मोठा खंड पावसाचा पडणार नाही, पण तरी देखील आपण निदान दर दहा पंधरा दिवसांनी जे काही अद्ययावत अपडेट पावसाचे येत असतात की मान्सूनची जी वाटचाल आहे ती कशा प्रकारे आहे, अचानक कुठली त्या ठिकाणी अडथळा तर नाही ना, म्हणजे हे कसं कळणार तुम्हाला पेरणी करताना किंवा पिकाची निवड करताना तुम्हाला त्याचा खूप फायदा होणार आहे. सध्यापर्यंत सरासरी व्हिडिओचा सारांश सांगायचा झाला, एकशे पाच टक्के इतका मान्सून आहे, त्याच्यापेक्षा जास्त क-, पडू शकतो, पण मान्सून कमी जास्त होईल, कुठं जास्त पडेल कुठं कमी पडेल. सरासरी महाराष्ट्रामध्ये एकशे पाच टक्के पाऊस त्या ठिकाणी उतरलेला आहे. पावसाचा असा काही मोठा खंड वगैरे त्या ठिकाणी नाही, अल्निनो नाही किंवा कुठला मान्सूनमध्ये प्रवासामध्ये अडथळा देखील नाही. त्यामुळं तुम्हाला यंदाच्या दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामासाठी खूप खूप लाख लाख शुभेच्छा. बिनधास्त पेरणीची तयारी करा, चांगल्या वाणांची निवड करा, बीज प्रक्रिया करा, लागवड योग्य अंतरावरती करा, योग्य प्रमाणे त्या ठिकाणी कीटकनाशक बुरशीनाशकांचा वापर करा आणि योग्य वेळी काढणी करा. नक्कीच BharatAgri तुमच्यासोबत आहे. कुठलीही अडचण आली दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामामध्ये कमेंट्स बॉक्समध्ये प्रश्न विचारत चला, तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचा मी नक्की त्या ठिकाणी प्रयत्न करेन. भेटूया एका पुढील व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.